आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या अर्थात SBI बँकेच्या सर्व खातेदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या म्हणजेच SBI बँकेच्या खातेदारांसाठी एक मोठी बातमी आहे. तुम्ही देखील SBI बँकेचे खातेधारक असाल तर अगोदर तुमचे बँक खाते एकदा चेक करून पहा, म्हणजे तपासून पहा. कारण स्टेट बँक ऑफ इंडियाने KYC अद्ययावत न केल्यामुळे अलीकडे हजारो ग्राहकांची बँक खाती बंद केली आहेत, म्हणजेच त्यांचे अकाउंट फ्रीज केली आहे. त्यामुळे हे ग्राहक त्यांच्या खात्यातून कोणतेही पैशांचे व्यवहार करू शकणार नाही. SBI बँकेने अशी खाती तात्पुरती गोठवली आहे. या खात्यातून कोणताही व्यवहार करता येत नसल्यामुळे ग्राहकांची मोठी गैरसोय होत आहे. अनेक खातेदारांनी बँक खाते बंद केल्याची म्हणजे गोठवल्याची माहिती सोशल मीडियाद्वारे दिली आहे, म्हणजे सोशल मीडियावर तक्रार देखील केली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. जर का तुम्ही SBI बँकेचे खातेदार असाल आणि तुम्ही अद्याप देखील KYC update केली नसेल तर तुमचे बँक अकाउंट देखील बंद केले जाऊ शकते, म्हणजेच गोठवले जाऊ शकते. त्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यातून कोणताही व्यवहार करता येऊ शकणार नाही की जोपर्यंत तुम्ही KYC update करत नाही. तुम्हाला बँक सातत्याने KYC update करण्यासाठी मेसेज पाठवत असेल किंवा मेलद्वारे या संबंधीची माहिती देखील देत असेल तर त्या सूचनेकडे दुर्लक्ष करू नका. जुलै महिन्यामध्ये अनेक प्रकारचे बँकिंग नियम बदलण्यात आले आहेत. या नियमांमध्ये बँक खात्याची KYC करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्यांची KYC पूर्ण झालेली नाही त्यांची खाती गोठवण्याबाबत बँकेने म्हटले होते. वाढत्या ऑनलाईन फसवणुकीच्या घटना पाहता RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने KYC सतत अपडेट करण्याच्या सूचना बँकांना दिल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक श्रेणीतील खातेदारांसाठी KYC ची प्रक्रिया ही वेगवेगळी असू शकते, म्हणजेच प्रत्येक कॅटेगरीतील ग्राहकांसाठी KYC प्रक्रिया ही भिन्न असू शकते. जसे की अति जोखीम असणाऱ्या खातेदारांना दर 2 वर्षांनी KYC update करावीच लागते, तर मध्यम जोखीम असणाऱ्या ग्राहकांना दर 8 वर्षांनी KYC update करणे आवश्यक असते व तसेच कमी जोखीम असणाऱ्या खातेदारांना 10 वर्षातून एकदा KYC update करणे गरजेचे आहे. सर्व बँकेच्या खातेदारांनो लक्षात ठेवा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBI ने 4 मे 2023 रोजी व तसेच 29 मे 2019 ला जारी केलेल्या परिपत्रकानुसार जर का एखाद्या बँकेच्या खातेदारांनी आपले पॅन कार्ड किंवा फॉर्म नंबर 16 व तसेच बँकेने सांगितलेले कोणतेही कागदपत्र जमा केले नाही तर त्या खातेदारांचे बँक खाते निलंबित म्हणजे सस्पेंड केले जाईल. मात्र बँक अकाउंट बंद करण्यापूर्वी त्या बँकेने SMS किंवा ईमेलद्वारे त्याची माहिती त्या खातेदाराला द्यावी लागेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.